bhokardan तालुक्यामध्ये शासनाच्या निर्णयाप्रमाणे 15 जून 2024 पासून शाळेच्या सत्राला सुरुवात होत आहे आणि उद्यापासून शाळा उघडत आहे. त्यापूर्वी आम्ही जी काही पूर्वतयारी केलेली आहे, त्या प्रामुख्याने पाठ्यपुस्तक जे आम्हाला प्राप्त झालेले आहेत 1,29,333, ही सर्व पाठ्यपुस्तकं आम्ही आमच्या ज्या काही जिल्हा परिषद शाळा आहेत, अनुदानित शाळा आहेत आणि अंशतः अनुदानित शाळा आहे, या शाळांची संख्या, जिल्हा परिषद शाळांची संख्या 303 आहे आणि जवळपास 71 ही संख्या पार्शली ॲडेड आणि प्रायव्हेट ॲडेड शाळांची संख्या आहे. म्हणजे 374 शाळांना जवळपास आम्ही पाठ्यपुस्तकाचं वितरण केलेलं आहे. तालुक्यात 17 केंद्र आहेत आणि प्रत्येक शाळेपर्यंत पुस्तक कसे पोहोचतील त्याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. गेल्या एक 20 दिवसापासून आम्ही सर्व पाठ्यपुस्तकाचं वितरण हे करत आहोत. केंद्रनिहाय, शाळानिहाय वितरण हे चालू आहे आणि ही पाठ्यपुस्तकं पोहोचलेली आहे. उद्या शाळेचा प्रथम दिवस असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या हातामध्ये पाठ्यपुस्तकं दिली जाणार आहेत आणि विद्यार्थ्यांचं सत्राच्या प्रारंभी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं जाणार आहे आणि विविध असे कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केले आहे. विद्यार्थ्यांना एक उत्साह वाढावा आहे विद्यार्थ्यांचा शाळेमध्ये येण्यासाठी म्हणून प्रवेश पंधरवाडासुद्धा आम्ही आयोजित केलेला आहे. कारण प्रवेश प्रक्रिया ही यापूर्वी झालेली आहे. पहिले पाऊल नावाचा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि ज्या मुलांनी वयाची 6 वर्षे पूर्ण केलेली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रवेश शाळेमध्ये निश्चित केले जातात आणि 15 दिवसामध्ये ही प्रक्रिया आम्ही पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे मोफत गणवेशसुद्धा विद्यार्थ्यांना लवकर दिले जातील. शालेय पोषण आहार म्हणजे मध्यान्ह भोजन कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाते आणि शासनाच्या निकषाप्रमाणे 9च्या अगोदर शाळा भरू नये म्हणून उद्या जरी शनिवार असला तरी शाळा 9 वाजता भरणार आहे. या सर्व सूचना आम्ही सर्व मुख्याध्यापकांना, शिक्षकांना दिलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घ्यावा, कारण आमच्या शाळा या सर्वांग सुंदर शाळा आहेत. विभागामध्ये आमच्या तालुक्यातल्या शाळा यांना बक्षीस प्राप्त झालेले आहे आणि bhokardan तालुक्यामध्ये जे शाळा आहेत त्या उत्कृष्ट दर्जा त्या ठिकाणी आहे आणि प्रशिक्षित आणि शिक्षकवृंद त्या ठिकाणी आहेत आणि शिक्षकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी शासनानं मनावर घेऊन पवित्र पोर्टलद्वारे सर्व शिक्षकांची पद भरलेली आहे. मुख्याध्यापकांची सुद्धा प्रमोशन झालेली आहे. प्राथमिक पदवीधर शिक्षकांची प्रमोशन झालेली आहे. त्यामुळं शिक्षकाची जी उणीव होती आम्हाला, ती उणीव सुद्धा सत्र सुरू होण्या अगोदर शासनानं पूर्ण केलेली आहे. जवळपास आपल्या तालुक्यामध्ये ज्या जागा रिक्त होत्या त्या 80 जागा जवळपास या दोन मागच्या आठवड्यामध्ये भरल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे शाळेमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. शिक्षक उद्यापासून सर्व शाळेमध्ये येणार आहे. आज आपण शाळेची स्वच्छता करत आहोत आणि आवश्यक त्या गोष्टी ज्या आहेत त्याची सगळी तयारी आज सर्व शाळांमधून मुख्याध्यापक आणि शिक्षक करत आहेत. धन्यवाद.